वसमत तालुक्यातील जोड जवळा ते गजानन महाराजांचे शेगाव या ठिकाणी पायी दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काढण्यात आली. या दिंडीचा दुपारचा विसावा औंढा नागनाथ येथील आदी नागनाथ देवस्थान या ठिकाणी करण्यात आला. यावेळी जोडजवळ येथील सरपंच भारत जाधव यांच्या वतीनं वारकऱ्यांसाठी भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारत जाधव यांचा पूर्ण परिवार उपस्थित होता. पायी दिंडी आल्यानंतर भजन पूजन झालं. महाआरती झाल्यानंतर भोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर शेगाव जाणारी दिंडीचं प्रस्थान या ठिकाणाहून मोठ्या आनंदात आणि उत्साहात झालं. जोड जवळा ते श्री क्षेत्र शेगाव गजानन महाराजांचं या ठिकाणी पोहोचण्यासाठी या दिंडीला दहा दिवस लागतात. या दहा दिवसामध्ये मुक्काम दर मुक्काम करत अतिशय आनंदात आणि हर्ष उल्हासामध्ये ही वारकरी महिला आणि पुरुष अतिशय आनंदानं जाताना दिसून आले.
आपला भारत देश हा संपूर्ण सर्व धर्म समभाव या तत्वावर चालणारा असून आणि ज्या आराधनेच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, साधना आहेत, त्यापैकीच वारकरी संप्रदायाची जे की पंढरपूरला वारकरी समतेचा संदेश घेऊन जात असतात, तिथून समतेचा संदेश घेऊन येत असतात आणि आजच्या या धगधगीच्या जीवनामध्ये तोच संदेश, समतेचा संदेश घेऊन शेनी जवळा बुद्रुक या ठिकाणून दिंडीचे प्रवर्तक बंडू श्रीमान बंडू लक्ष्मणराव डाढाळे यांनी गेल्या वर्षी संकल्प केला की हा समतेचा संकल्प, हा भक्तीचा संकल्प माझ्या गावातून गजानन महाराजाच्या चरणी का अर्पण होऊ नये आणि त्यांनी तो संकल्प पूर्णत्वास गेल्या वर्षीपासून नेत आहेत आणि हा संदेश सर्व मानवजातीसाठी सुख कल्याणकारी होण्यासाठी हा संकल्प ते केला आणि पूर्णत्वास नेत आहेत. माणूस हा एवढा संसारामध्ये गुरफटलेला आहे की त्याला मी कोण आहे, मी काय केलं पाहिजे याचं भान न राहता तो आपल्या संसारामध्ये एवढा हे झालेला आहे तल्लीन की त्याला प्रपंच सोडून शनी परमार्थ कधी करावा याच्यासाठी उत्संतच नाही. म्हणून हा प्रवास बंडू लक्ष्मणराव डाढाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या वर्षीपासून होत आहे. आणि मी सुद्धा जे की दान आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, आपण काहीतरी कुठंतरी देणं लागतो समाजाचं, म्हणून शनी माझी ही थो-, छोटीशी सेवा गेल्या वर्षीपासून शनी गेल्या वर्षीपासून शनी करीत आहे. आणि जे हे ग्रुप आहे औंढा नागनाथ महाराजाच्या ठिकाणी मुक्कामाला माझं गेल्या वर्षीपासून शनी अन्नदान आहे आणि ह्या दिंडीचा दहा माणसाचा ग्रुप आहे आणि त्याचे बंडू लक्ष्मणराव हे प्रवर्तक आहेत.
औंढा नागनाथ इथून गजानन महाराज दिंडी दोन वर्षापासून दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षाची असा दुसरा मुक्काम आपला औंढा नागनाथ या ठिकाणी आहे. दुपारचा ठेपा आणि दुपारच्या ठेप्याचं अन्नदान आपले सरपंच भारतराव जाधव यांच्याकडून सर्व दिंडीला अन्नदान क्षेत्र आहे. अन्नदानाचं आणि मोठं हे समजा कार्य सरपंचांनी घेतलेलं आहे. तसेच आमचे नाना बंडू नाना यांच्या मार्गदर्शनाखाली हा दिंडीचा कार्यक्रम जोडजवळा दहा माणसाचा ग्रुप आहे आणि जोडजवळा इथून ही दिंडी सर्वजण मिळून हे कार्य करतात.
सगळेजण मिळून करतात.
अशा प्रकारे हे दिंडीचा महाराजांची सेवा म्हणून चाललेली आहे.
या पायी दिंडीमध्ये जात
ती सेवा म्हणून कोणाच्या स्वार्थ नाही, काहीच नाही, त्यामध्ये निष्काम सेवा महाराजांची व्हावं हीच महाराजाच्या ठिकाणी चरणी सेवा अर्पण करण्याची सर्व गजानन भक्त मंडळी यांच्याकडून आहे.
मी बंडू लक्ष्मणराव डाडाळे, जवळा बुद्रुक येथून पायी दिंडी दोन वर्षापासून काढीत आहे. आजच्या दिंडीचा दुपारचा दुसऱ्या दिवसाचा ठेपा आज आहे औंढा नागनाथ येथे. आजचे अन्नदाते भारतराव जाधव सरपंच, आमचे जवळा जोडजवळा सरपंच आहेत. हां, अन्नदाते आहेत व मार्गदर्शन पण करतात. जास्तीत जास्त दिंडीमध्ये भाविक भक्त आहेत आणि ही दिंडी दहा दिवस लागते शेगावला जाण्यासाठी. दरमजल मजल दरमजल मुक्काम करीत करीत शेगावला जातो. रोज सकाळी काकडा होते, दुपारच्या टायमामध्ये गजानन महाराजाचं चारित्र्याचं वाचन होतं आहे, सांच्यापारी हरिपाठ होतं आहे, आरती होती. वेळोवेळीचे कार्यक्रम वेळोवेळी हो करीत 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 आम्ही जातो. दिवस कोणीकडे गेला हे आम्हाला सुद्धा कळत नाही आणि दिवस कधी संपले याची सुद्धा जाण होत नाही. गजानन महाराजाला एकच सांगाय साकडे घेऊन चालू की शेतकऱ्यावरला दुष्काळ, शेतकरी संकटातून सावरू द्या, हे साकडे यावर्षी आम्हाला घालायचं गजानन महाराज.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.